आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी पावनगडावरती तुपाची विहीर बनवली. या विहिरीमध्ये तूप आणि वनस्पतिक औषध टाकले जात होते सैनिकांच्या जखमा भरून येण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी कोल्हापूर जिल्ह्यातील पावनगडावर आलेलो आहे. हा गड पन्हाळगडापासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. पन्हाळगडाच्या सुरक्षतेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी 1673 साली हा गड बांधला. ह्या गडावर बघण्यासाठी खूप काही आहे. या गडावर एक विहीर अशी आहे, त्या विहिरीचं नाव आहे तुपाची विहीर. पूर्वी सैनिक जखमी झाले की त्यांना त्या विहिरीमध्ये आंघोळ करायला राजे लावायचे, त्यामुळे त्यांच्या अंगावरच्या जखमा भरून यायच्या. अशी ही चमत्कारी तुपाची विहीर आपण ह्या गडावर येऊन बघायची आहे. आणि या गडावर हरिहरेश्वरचे एक मंदिर आहे. हे मंदिर देखील बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पावनगडावर दोन महत्त्वाचे बुरुज आहेत. हे बुरुज बघितल्यानंतर आणि बुरुजावरून खाली बघितल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण हे दोन्ही बुरुज बघण्यासाठी अतिशय सुंदर आहेत. बुरुजावरून खाली बघितले की खोल दऱ्या आहेत आणि समोर बघितले की तुम्हाला स्वर्ग दिसेल. हा निसर्गाचा स्वर्ग सह्याद्रीमध्ये आल्यानंतर आपल्याला बघायला मिळतो. तर चला मित्रांनो, आता आपण पावनगडाच्या दिशेने जाऊया आणि पावनगडावरती असलेले सर्व काही बघूया. मी आता पन्हाळगडापासून पावनगडाच्या दिशेने निघालेलो आहे आणि ह्या गडाकडे जात असताना जंगल खूप आहे. तुम्ही बघू शकता हे जंगल, ही झाडे आणि रोड थोडा कच्चा देखील आहे. रस्त्यामध्ये खड्डे पण आहेत. पण इथले जंगल बघा, अशा या जंगलामधून प्रवास करायला खूप मजा येते मित्रांनो. बघितलं कसा आहे हा रस्ता, या जंगलामधून हा रस्ता जातो. बघा किती मस्त वाटतंय ना अशा जंगलामधून प्रवास करायला. हा गड सह्याद्रीमध्ये असल्यामुळे जंगलाचा आपल्याला अनुभव भेटतो. मी पावनगडावर पोहोचलेलो आहे. या ठिकाणी स्कूटी पार्क करून आता मी पुढचा प्रवास सुरू करत आहे. या ठिकाणी चौकोनी विहीर आणि मार्कंड जलाशय आहे. मी तुम्हाला दाखवतो ही चौकोनी विहीर कशी आहे, हा दगड कसा आहे, याला आकार कसा दिलेला आहे.
आणि ही चौकोनी विहीर आहे आणि या जलाशयाचे नाव आहे मार्कंडेय जलाशय. आता आपण इथून वरती जाऊया आणि वरती हरिहरेश्वरचे मंदिर आहे, हे मंदिर बघूया. आणि या ठिकाणी तुपाची विहीर देखील आहे, ही विहीर देखील बघूया. पावनगडावरती असलेली पुराणिक चमत्कारिक तुपाची विहीर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या विहिरीला चमत्कारी विहीर असे का म्हणतात? कारण पूर्वी लढायामध्ये सैनिक जखमी व्हायचे, त्यांना खूप मोठ्या जखमा व्हायच्या आणि त्या जखमा लवकर भरून येत नव्हत्या. त्यामुळे सैनिकांना पुन्हा लढाई लढण्यासाठी 4-5 वर्ष लागायची. त्यामुळे आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी पावनगडावरती तुपाची विहीर बनवली. या विहिरीमध्ये तूप आणि वनस्पतिक औषध टाकले जात होते. सैनिकांच्या जखमा भरून येण्यासाठी त्यांना ह्या विहिरीमध्ये थोडा वेळ बसून राहायला सांगायचे आणि विहिरीमध्ये बसल्यामुळे सैनिकांच्या जखमा लवकर भरून यायच्या आणि ते लवकर बरे होऊन लढाईसाठी सज्ज व्हायचे. अशी ही चमत्कारिक विहीर आता आपण आतमध्ये जाऊन बघूया विहीर कशी आहे. आणि विहिरीच्या साईडला अजून एक चौकोनी विहीर आहे, ती देखील तुपाचीच विहीर आहे. ह्या दोन्ही विहिरी आता आपण बघूया. ही आहे चमत्कारिक तुपाची विहीर. बघा, ही अशा प्रकारे विहीर आहे. या विहिरीमध्ये आता पाणी आहे. बघा मित्रांनो, महाराजांनी त्यावेळी पण काय डोकं लावलं होतं. सैनिक लवकर बरे होण्यासाठी महाराजांनी आयुर्वेदिक, वनस्पतिक आणि तुपाची विहीर बनवली. म्हणजे महाराज त्यावेळी पण डॉक्टराचे काम करायचे. आणि तुपाच्या विहिरीच्या समोर हरिहरेश्वरचे मंदिर आहे. हे मंदिर पूर्णपणे दगडाने बनलेले आहे. आता आपण या मंदिराच्या प्रवेशद्वारमधून आतमध्ये जाऊया आणि महादेवाचे दर्शन घेऊया. पावनगडावरती सर्वत्र हिरवागार निसर्ग आहे. इथे आल्यानंतर खूप शांतता मिळते. अशा या शांतीमध्ये आता आपण महादेवाचे दर्शन घेऊया. हरिहरेश्वर मंदिराचे हे प्रवेशद्वार आहे, त्याचा अर्धा भाग पडलेला आहे. आता आपण या प्रवेशद्वारमध्ये जाऊया आणि प्रवेशद्वारमधून बाहेर येऊन भोलेबाबाचे दर्शन घेऊया. बघा मित्रांनो, हा निसर्ग बघा. आणि या ठिकाणी नंदी महाराज आहेत. आता आपण नंदी महाराजांचे दर्शन घेऊया.
हर हर महादेव. नंदी महाराजांचे दर्शन घेतलेले आहे. आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करून भोले बाबाचे दर्शन घेऊया. हे आहे हरिहरेश्वरचे मंदिर. मंदिराच्या दोन्ही बाजूला दगडांच्या तोफा आहेत आणि ह्या तोफांची चाके नंतर बनवलेले आहेत, पण ह्या तोफा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहेत. बघा, दगडापासून ही तोफ कशी बनवलेली आहे. आतमध्ये बघूया. आतमध्ये थोडी बंद आहे. आता आपण भोले बाबाच्या मंदिरामध्ये जाऊया. हर हर महादेव. हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे आणि मंदिराचे बांधकाम बघा मित्रांनो. हे दगडांचे खांब बघा, हे पूर्णपणे काळ्या दगडामध्ये कोरून बनवलेले आहेत. असे 4 खांब या ठिकाणी आहेत आणि मंदिरामध्ये आतमध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण दरवाजाला कुलूप आहे. आपण बाहेरूनच दर्शन घेऊया. हर हर महादेव, सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव. मित्रांनो, भोले बाबाचे दर्शन घ्या. ओम नमः शिवाय. सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव, सांब सदाशिव, हर हर महादेव. हरिहरेश्वरचे दर्शन घेतले. आता आपण सूर्यचंद्र बुरुज बघण्यासाठी जाऊया. ह्या बुरुजाकडे जाण्यासाठी पायवाट आहे आणि ह्या पायवाटेने पुढे गेल्यानंतर हा बुरुज आपल्याला दिसेल. मी तुम्हाला म्हटलं होतं, पावनगडावरती दोन असे बुरुज आहेत, त्या बुरुजावरून खाली बघितल्यानंतर निसर्गाचा स्वर्ग आपल्याला पाहायला मिळतो. त्यापैकी हा एक बुरुज आहे. आता मी तुम्हाला दाखवतो बुरुजाच्या वरून खालचा निसर्ग कसा दिसतोय. पण तुम्ही या ठिकाणी कधी आला तर सावधगिरी बाळगा, कारण खाली खूप खोल दरी आहे. त्यामुळे सावधगिरीने हा निसर्ग बघा, हा बुरुज बघा, पण रिस्क न घेता पायाकडे बघत खालचा निसर्ग बघावा लागतो. बघा, खालचा निसर्ग बघा, असे वाटत आहे ना की आपण स्वर्ग बघत आहोत. बघा, हिरवागार निसर्ग आणि ह्या निसर्गामध्ये असलेली गावे आणि वरती ढगांनी आकाश पूर्णपणे पॅक झालेलं आहे. आणि समोर आणखी एक बुरुज आहे, त्या बुरुजाजवळ आता मी जाऊन तुम्हाला दाखवणार आहे तिथला निसर्ग कसा आहे आणि तो बुरुज कसा आहे. तर चला, तो दुसरा बुरुज आता आपण वरती जाऊन बघूया.
पावनगडावरती असलेला हा दुसरा बुरुज आणि या बुरुजावरती एक माकड पण मला दिसले. बघा, हे माकड इथे आहे आणि या बुरुजावरून खाली बघितल्यानंतर खालचा निसर्ग कसा दिसतोय बघा. आणि या घनदाट जंगलामध्ये एक तळे देखील आहे मित्रांनो. बघा, सुंदर निसर्ग आहे बघा. आता आपण बुरुजाच्या समोर जाऊन बघूया समोरून बुरुज कसा दिसतोय. जय बजरंगबली, हनुमान की जय. बघा हे माकड बघा, हे ॲग्रेसिव्ह माकड आहे आणि अंगावर धावून पण येत आहे. बघा हा बुरुज बघा मित्रांनो, किती मोठमोठ्या दगडाने हा बुरुज बनवलेला आहे. आणि बुरुजाच्या दुसऱ्या बाजूने खालचा निसर्ग कसा दिसतोय बघा, किती सुंदर निसर्ग आहे बघा. हा पावनगडावरती असलेला हा दुसरा बुरुज आहे आणि हा बुरुज किती मोठमोठ्या दगडाने बनवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे मराठी मावळे होते त्यांनी हे उचलून दगड एकावर एक रचून बुरुज बनवलेला आहे. आणि हा बुरुज पन्हाळगड आणि पावनगड या दोन्ही गडासाठी महत्त्वाचा बुरुज आहे, कारण या बुरुजावरून पन्हाळगडाच्या आणि पावनगडाच्या तिन्ही बाजूवर लक्ष ठेवता येते. वरती चढल्यानंतर तिन्ही बाजू कव्हर होतात. आता आपण वरती चढून बघूया, मग आपल्याला कळेल की तिन्ही बाजू कशा कव्हर होतात. आता मी या बुरुजाच्या वरती चढत आहे, कारण वरती गेल्यावर आपल्याला समजणार की हा बुरुज किती महत्त्वाचा बुरुज आहे. ह्या बुरुजावर आता थोडं काम देखील केलेलं आहे. या ठिकाणी सिमेंटचा कोबा देखील केलेला आहे आणि झेंडा लावण्यासाठी हा पोल बनवलेला आहे. मी आता बुरुजाच्या वरती आलेलो आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दाखवतो या बुरुजावरून तिन्ही बाजू कव्हर कशा होतात. ही अशीच पुढेपर्यंत तटबंदी जाते पन्हाळगडापर्यंत. ही एक बाजू कव्हर होते या बुरुजामुळे आणि समोरची बाजू खालची बाजू, समोरची बाजू पूर्ण क्लिअर कव्हर होते की समोरून कोणीही दुश्मन वरती चढत असेल ते दिसते. आणि तिसरी बाजू ही आहे, ही तटबंदी अशीच पन्हाळगडापर्यंत जाते आणि ही बाजू देखील कव्हर होते. त्यामुळे हा बुर्ज अतिशय महत्त्वाचा बुर्ज आहे. आज मी तुम्हाला पावनगडावरती येऊन मार्कंडेय जलाशय, चौकोनी विहीर, तुपाची चमत्कारी विहीर, हरिहरेश्वर मंदिर आणि दोन महत्त्वाचे बुर्ज दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.